झाकण काढूया
वास तर एवढं जबरदस्त येता ना, खतरनाक एकदम.
आणि याच्यात या वाटणाचं थोडं पाणी टाकूया. आणि आम्ही भाताबरोबर खातलो, मग थोडा पाणी वाढवूया.
आणि विचार करा रेडी झाल्यानंतर कसली टेस्ट असतली, खतरनाक. वासच एवढं जबरदस्त येता ना.
नमस्कार, welcome back to our new blog. तर आज आम्ही बनवतो सुंगटा. दिव्यान आता येताना सुंगटा आणल्या ना, थोडी मोठी आहेत तेव्हा. तर आता याची आमटी काय नाही बनवायची पातळ, थोडी ग्रेव्ही कशी बनवू
आणि आज रविवार असा तर आज काय चिकन नाही म्हटलं, रोज रोज चिकन खाण्यापेक्षा आज जरा वेगळा ट्राय करूया.
ती अशी साफ करून घेऊया.
आणि दर टायमाक आमटी बनवतो तर म्हटलं आज आमटी नको, जरा अशी म्हणजे आमटीसारख्याच ग्रेव्ही पण जरा जाड बनवूया म्हटलं.
कंटाळले रोज आमटी खाऊन खाऊन.
रोज रोज चिकनची आमटी खाऊन कंटाळलो. किती रुपयाची?
ही शंभर रुपये
शंभर रुपयाची एवढी असतात, तशी मीडियम साईजची असतात, एकदम लहान पण नाही आहेत,
बरी आहेत तशी.
बरी असत. पटपट साफ करूया बघा. साफ करून झाल्यानंतर एवढी साईज असं म्हणजे बरीच असत. हे तुम्ही चिली बनवू शकताय, भाजू शकताय, काय पण करू शकताय.
तवा फ्राय
रवा फ्राय, मसाला फ्राय करू बाई ना, मसाला फ्राय करून बघूकच होई एकदा.
हाताक लागला त्याच्यामुळे असं काढताना कंटाळा येतात.
पटपट साफसफाई करून घेऊया, लय वेळ पण लागायचो नाही, फटाफट होतला एकदम.
आणि मोठी आहेत, किचकट नाही काय.
हम्म तच
आता आपली साफ करून झालेली आहेत. तर दिव्याक वाटला काय जास्त जातली, दोनशे रुपये वाटत होतं, मग अलग भरपूर असत, मग म्हटलं शंभर रुपयाची आड, तर इतकीशीच झाली. तर आमका पुरतली.
बघू शकताय ती साफ करूच्या आधी मोठी दिसत नाही तर हे बघा एवढीच झाली. आणि काय <laughs> विषय नाही.
विषय असं काय नाही, पुरतली आमका हे.
हो दिव्याक वाटला जास्त जातली म्हणून त्यांनी शंभर रुपयाचाच घेऊन इला.
काय नाही असं नाही.
पुढे
त्यानंतर वाटणासाठी घेतलंय मी टोमॅटो, कोथिंबीर, आला, लसूण आणि हिरवी मिरची. तर आधी आपण ह्या वाटून घेऊया. तर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि ह्या सेपरेट वाटूया.
पेस्ट आपली रेडी झालेली असा आणि अशा प्रकारे झाली आहे, बघू शकताय. हिरवी मिरची, आला लसूण, कोथिंबीरची अलग करून घेतलो आणि टोमॅटोची अलग करून घेतलो.
ही टोमॅटोची टोमॅटोची
तुम्ही पण अशाच प्रकारे करून घ्या करत असाल तर असा. आणि इकडे फोडणीसाठी कांदो आणि इकडे दिव्यान कोथिंबीर कापून ठेवले ना. आणि ही आपली सुंगटा आणि इकडे तेल.
कढई
पहिले तर कांदो व्यवस्थित भाजून घेऊया. कांदो तर आपलं भाजून झालेला असा आणि आता त्याच्यात टोमॅटोची पेस्ट टाकूया.
ही व्यवस्थित परतून घेऊया. आता याच्यात पेस्ट टाकूया, कारण एका मस्त तेल सुटला, म्हणजे टोमॅटो भाजलो आहे टोमॅटोची पेस्ट.
आता हे व्यवस्थित परतून घ्यायची तेल सुटेपर्यंत. आणि ढवळत राहावं होई ना तर ती चिकटते कढई. टाकूया मसाले. लाल तिखट, जरा मिरची आधी टाकलेली आहे त्याच्यामुळे मसाला थोडा कमीच टाकू बघा. हळद, काळी पूड आणि मीठ.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ.
आता टाकायचे सुंगटा.
सुंगटा तर आपले टाकून झालेले, त्यांनी व्यवस्थित मिक्स पण करून घेतले नाही. आणि आता त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे कोकम.
कोकम टाकूया आणि सुहाना मसाला, चिकन मसाला. ह्याच्यात एक वाफ काढूया जराशे, झाकण काढूया
वास तर एवढं जबरदस्त येता ना, खतरनाक एकदम.
आणि याच्यात या वाटणाचं थोडं पाणी टाकूया. आणि आम्ही भाताबरोबर खातलो, मग थोडा पाणी वाढवूया
आणि विचार करा रेडी झाल्यानंतर कसली टेस्ट असतली, खतरनाक. वासच एवढं जबरदस्त येता ना.
आणि परत एकदा झाकण ठेवून शिजाक द्यायचे.
अशा प्रकारे फायनली आपली कोळंबी रेडी झालेली असत सुंगटा. आता वरनं मस्त कोथिंबीर टाकूया, का वास पण एकदम जबरदस्त येतो. तर आता करूया मस्तपैकी गॅस बंद आणि तड्याच्या साईडीक जाऊया. तडे म्हणजे जोक टेस्ट करून बघूया आता कशा प्रकारे लागता.
आता जेवूया डायरेक्ट.
डायरेक्ट जोक जाऊया. मस्त इलव आमच्या वळेमध्ये आणि मस्तच झालेली आहे ग्रेव्ही, तुम्ही बघू शकता, एकदमच भारी वाटता.
कलरफुल.
कलरफुल आणि एकदम पातळ पण नाही, एकदम जाड पण नाही. खरं तर आमका म्हणजे अशी जाडच करूची होती. ठीक कशासाठी तर मस्तपैकी तोंडाक घेवच्यासाठी. आम्ही भाताबरोबर खातो त्याच्यामुळे भाकरी वगैरे असतं तर तुमका जरा जाडच मस्त लागणार असती नाही.
हम्म.
बघू शकताय अशा प्रकारचा आपला ताट हा रेडी झालेला. मस्तपैकी कांदो, टोमॅटो, लिंबू पण घेऊया, लिंबू आणि कोळंबी काय आहे मसाला,
हम्म कोळंबी मसाला.
कोळंबी मसाला
खेकडे आणू कुर्ले,
जेव्हा जेवक मस्तपैकी. आणि अजून काय वेगळा बघूचा असला माशाच्या म्हणजे माशांच्या रिलेटेड तर कमेंट करून नक्की सांगा.
कारण व्हेज आमच्याकडे बनवून कोण खाणत नाही बघा, भरीत अजून आहे.
टेस्ट करून बघूया. एकदम गरम गरम असा हा करा, एकदम जबरदस्त टेस्ट, लाजवाब,
बरं ना,
जबरदस्त,
जेवूया.
बेस्ट टेस्ट,
भात करतो.
भारी म्हणजे भारी. रविवार असं वाचलो
हम्म. हे घे, फुल संधी.
पॉवरफुल. अशा प्रकारे झाल्या आजचा आपला कोळंबी मसाला एकदम जबरदस्त. आणि तुमका कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, ट्राय करून बघा आणि बरं वाटला तर नक्की कमेंट करा. तर आता करते मस्तपैकी आजचा व्लॉग एंड. सो I hope तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.